नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत 1 वाटी रवा आणि 1 वाटी भिजवलेले मूग यापासून अतिशय पौष्टिक, क्रिस्पी आणि जसा आपण लोणी डोसा बनवतो, जसा एक स्पंज डोसा बनवतो, अगदी मस्त आणि जाळीदार असा आपण हा डोसा बनवणार आहोत. अगदी क्रिस्पी होईल, खमंग होईल आणि मेन म्हणजे इथं अगदी पौष्टिक असा हा मुगापासून आपण हा डोसा बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी थोडेसे इथं मूग भिजायला घातले होते. आता तुम्ही पाहू शकता मी हे 4 तास तरी हे मूग भिजले गेले पाहिजेत. अगदी हातात घेऊन असा मूग पूर्ण फुटला पाहिजे असं आपण हे मूग भिजवून घ्यायचे आहेत. आता हे मी याचं काही प्रमाण घेतलं नव्हतं, मी असंच मूग हे भिजायला घातले होते. आता तुम्ही इथं पाहू शकता मी फुल्ल 1 वाटी यातले मूग मी काढून घेणार आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता मी इथं फुल्ल 1 वाटी मूग मी भिजवलेले काढून घेतलेले आहेत आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला इथं रवा घ्यायचा आहे. अगदी बारीक जो रवा असतो तो घ्यायचा आहे आणि आता दोन्ही प्रमाण मी सेम घेतलेला आहे. आता त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये हे सगळं मूग जे आहेत भिजवलेले ते काढून घ्यायचे आहेत आणि त्यातच आपल्याला 1 वाटी रवा घेतला होता तो रवा देखील यामध्ये काढून घ्यायचा आहे. चला तर आता मूग आणि रवा आपण एकत्र केलेला आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी मोठ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 1 इंच आलं घ्यायचं आहे. कोथिंबीर आपल्याला तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला इथं 3 ते 4 चमचे मी इथं दही घेतलेलं आहे. म्हणजे हे फुल्ल 1 वाटी तर दही ॲटलिस्ट होऊ शकतं. चला तर त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार म्हणजे जेवढं लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. मी इथं फुल्ल 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि मस्त असं ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही किंवा अगदीच कमी घेऊन आपण फिरवायचं नाही. आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी कळतेच, त्यामुळं आपल्याला काय करायचं इथं तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याची कन्सिस्टन्सी आणि पीठ कितपत आपण इथं भिजवून घेतलेलं आहे ते देखील पाहू शकता. एक बाऊल घ्यायचा आणि या बाऊलमध्ये हे सगळं पीठ काढून घ्यायचं आहे. बघा मी पाणी जास्त वापरलेलं नाही, ज्या मुगामध्ये पण मॉइश्चर असतं मूग आणि फक्त रवा फक्त त्यामध्ये फिरला गेला पाहिजे यासाठी आपण त्यामध्ये 1 वाटी फुल्ल इथं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं देखील थोडंसं पाणी घालून आपण हे सगळं बॅटर काढून घ्यायचं. आता तुम्हाला मी या पिठाची कन्सिस्टन्सी दाखवते, तुम्ही पाहू शकता जसं आपण एखादा डोसा बनवताना जसं पीठ तयार करतो सेम तसंच पीठ मी इथं तयार करून घेतलेलं आहे. आता थोड्या वेळासाठी आपण याला भिजायला ठेवूया. एक झाकण ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळासाठी भिजायला ठेवलेलं आहे. थोड्या वेळानंतर म्हणजेच काय चांगलं अर्धा तास मी याला भिजायला ठेवलेलं आहे. आता अर्धा तास भिजायला ठेवलेला आहे तोपर्यंत आपण ह्या खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं बघू शकता अगदी लाल लाल टोमॅटो मी घेतलेले आहेत. ते टोमॅटो थोडेसे काय करायचं अप्पे पात्रामध्ये भाजून घ्यायचे.
म्हणजे काय होईल, आपला जो चटणी बनणार आहे ती मस्त अशी लगेचच बनेल. यासाठी हे टोमॅटो थोडेसे भाजून घ्यायचे. आता आप्पे पात्रामध्येही मी तो टोमॅटो भाजून घेतलेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि मस्त याचं असं पेस्ट बनवून घ्यायची. बघा इथं तुम्ही पाहू शकता मी पूर्ण ह्या टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक कढई घ्यायची. त्या कढईमध्ये मी मोठा एक अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर मेथीचे दाणे मी थोडे अर्धे कच्चे कुटून घेतलेले आहेत. त्यानंतर 3 ते 4 इथं लवंग टाकायचे आहे आणि लसूण मात्र भरपूर प्रमाणात टाकायचा. लसूण मी चांगला हा 15 ते 20 पाकळ्या लसूण मी कुटून घेतलेला आहे, कारण अर्धा किलो प्रमाणामध्ये आपले इथं टोमॅटो आहेत, त्यामुळे लसूण भरपूर घेतलेला आहे. त्यानंतर 2 लाल मिरच्या टाकायच्या, कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तडतडत आला की हे सगळं जे मसाले टाकलेले आहेत ते सगळे भाजून घ्यायचे. थोडीशी चिंच टाकायची, चिंचने देखील अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर हळद 1 चमचा टाकायची आहे आणि हे सगळं आपण एकजीव करून मस्त असं कुरकुरीत भाजून घ्यायचं, म्हणजे पूर्ण ह्यामध्ये लसूण भाजला गेला पाहिजे. त्यानंतर मोठे 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं टोमॅटोचं ते टाकायचं आहे. बघा ते सगळं बॅटर त्यामध्ये टाकायचं, मस्त असं हलवून घ्यायचं आणि पूर्ण हलवून झाल्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ मी 2 मोठे चमचे म्हणजे चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकू शकतो. त्यानंतर साखर मात्र जरूर टाकायची आहे, साखरेऐवजी गूळ देखील टाकू शकतो. आता इथे मोठे 2 चमचे मी साखर टाकलेली आहे. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि मस्त असं ह्याला पूर्ण हलवून झालं की त्यानंतर एक याच्यावरती झाकण ठेवायचं आणि चांगलं ह्याला वाफवून घ्यायचं. लक्षात ठेवा इथं अगोदरच आपण टोमॅटो भाजून घेतलेले आहेत, त्यामुळं काय होतं जास्त ह्याला वेळ लागत नाही. लगेचच एक 2 ते 3 मिनटं फक्त ठेवायचं आणि लगेचच आपण झाकण काढायचं. आता पूर्ण यामधलं मॉइश्चर जे असतं टोमॅटोमधलं ते पूर्ण कमी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पूर्ण बॅटर पण आपलं एकदम कमी दिसतं, याचा अर्थ पूर्ण हे टोमॅटोचं जे सार आहे ते पूर्ण भाजलं गेलं आहे, मस्त असं शिजलं गेलेलं आहे आणि पूर्ण छान अशी आपली मस्त अगदी चटपटीत आंबट गोड तिखट अशी ही आपली चटणी इथं तयार झालेली आहे. थोडंसं एक 2च मिनटं आपण पुन्हा एकदा गॅसवरती याला भाजून घ्यायचं आणि मस्त असं या आपल्या डोशाबरोबर सर्व करायचं आहे. त्यामुळे एका डिशमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा कलर पण आलेला आहे आणि भन्नाट अशी टेस्ट पण या चटणीची होते. चला तर आता इथं चटणी बनवून तयार झालेली आहे. आता कंप्लीट मी 15 ते 20 मिनटं हे बॅटर भिजायला ठेवलं होतं आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडंसं हे पीठ जास्त दिसतंय, म्हणजे याचा अर्थ हे पीठ छान असं फुललं गेलेलं आहे. पाहू शकता तुम्ही याचं कन्सिस्टन्सी बदललेली आहे, म्हणजे याचा अर्थ हे पीठ छान असं फुललं गेलेलं आहे. चला तर आता ह्याचे लगेचच आपण मस्त असे क्रिस्पी असे डोसे बनवून घेऊया. त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकायचं. पुन्हा एकदा हलवून घ्या आणि गॅसवरती एक पॅन ठेवायचा.
त्यानंतर यामध्ये तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता. आता इथं मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे तव्याला आणि त्यानंतर हे बॅटर टाकायचं. बघा, जसं आपण स्पंज डोसा बनवतो किंवा लोणी डोसा बनवताना जास्त त्याला आपण एकदम मोठा असा पसरवत नाही, अगदी हलकंसं फक्त त्या तव्यावरती टाकतो आपण बॅटर आणि थोडंसं फिरवून घेतो. तसंच सेम करायचं आहे. आता तुम्ही त्याला पाहू शकता, थोडंसं मी तूप कडेने टाकलेलं आहे. अतिशय सुंदर याची टेस्ट येते तुपामुळे आणि त्यामुळं काय बघू शकता, अगदी जशी आपला स्पंज डोसा आपण एखादं बॅटर म्हणजे जेव्हा आपण तांदूळ किंवा उडीद डाळ भिजवून आपण जो डोसा बनवतो तो कसा क्रिस्पी आणि जाळीदार बनतो, सेम आता इथं तसंच बनलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं त्याला जाळी सुटलेली आहे, पाहू शकता. त्यावरती एक झाकण ठेवा आणि मस्त थोड्या वेळासाठी वाफवून घ्यायचं आणि लगेचच उघडून बघूया किती मस्त असा हा डोसा बनलेला आहे. कलर देखील अतिशय सुंदर येतो. यामध्ये मूग वापरलेला आहे त्यामुळं तर अतिशय हा पौष्टिक असा हा डोसा बनवून तयार होतो. बघा, अगदी सहज निघतो. म्हणजे याचं आपलं बॅटर जे तयार झालेलं आहे ते अतिशय सुंदर झालेलं आहे. कुठलाही यामध्ये सोडा, इनो असं काहीही वापरलेलं नाही, तरी देखील हा डोसा तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा उठलेला आहे आणि कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे, पाहू शकता. चला तर थोड्या वेळात आपण ह्याला क्रिस्पी होईपर्यंत मस्त असा पॅनवरती भाजून घ्यायचं, उलटपालट करून घ्यायचं, लगेचच डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता कलर अतिशय सुंदर आलेला आहे. चला तर त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील अतिशय हा सुंदर असा हा डोसा बनवून दाखवते. पाहू शकता लगेचच बनतो आणि झटपट तयार होतो. अतिशय सुंदर अशी ह्याला जाळी पण सुटते, पाहू शकता. आणि त्यानंतर आपण हा डोसा मस्त अशा चटपटीत आपल्या या चटणीबरोबर सर्व करायचा आहे. पाहू शकता अतिशय सुंदर असा हा डोसा बनलेला आहे. चला तर तुम्ही इथं पाहू शकता आपण यामध्ये कुठलंही सोडा, इनो असं काहीही वापरलेलं नाही, तरी देखील अतिशय क्रिस्पी आणि मस्त असे हे डोसे आपले बनवून तयार झालेले आहेत. आणि यामध्ये आपण मूग आणि मुगाचा वापर केलेला आहे, त्यामुळं तरी अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. पाहू शकता कलर देखील अतिशय उत्कृष्ट येतो आणि दिसायला देखील अतिशय सुंदर असे हे डोसे होतात. आणि असा हा डोसा जरूर बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्ही हे डोसे तुम्हाला कसे वाटले आणि कसा बनला ते. चला तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर तुम्ही पाहू शकता या चटणीबरोबर कोणत्याही तुम्ही खोबऱ्याची जरी चटणी बनवली त्याबरोबर देखील आपण हा डोसा सर्व करू शकतो. बघू शकता अगदी झटपट होतो. फक्त 1 वाटी मूग आणि 1 वाटी रवा यापासून आता असा हा अगदी स्पंज डोशासारखा असा हा डोसा जरूर ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर अशा ह्या चटणीबरोबर मस्त असा हा डोसा सर्व करूया.